राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना साथ घातली, त्यानंतर ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना सुरुवात झाली. अशातच मनसे सोबतच्या युतीवर संजय राऊतांनी सूचक वक्तव्य केलंय. राजकारणात पडद्यामागे एक वेगळी पटकथा लिहिली जाते, पण ही पडद्यामागची पटकथा नंतर समोर येते तेव्हा सगळं स्पष्ट होतं, असं संजय राऊत म्हणाले.
काहीच माहीत नाही काय घडतंय ते, असं मी नेहमी म्हणतो. तुम्ही फक्त नेत्यांच्या स्टेटमेंटवरती अवलंबून राहून आपल्या भूमिका ठरवता. प्रत्यक्षात राजकारणात पडद्यामागे एक वेगळी पटकथा लिहिली जात असते आणि ती पटकथा नंतर समोर येते. ती पटकथा लवकर समोर येईल. Screen play.
मी शिवसेनेच्या सोबत असणारी जी काँग्रेसची जी बांधिलकी आहे ती लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगानं आणि संविधानाच्या संवर्धन संरक्षणाच्या अनुषंगानं आणि एकंदरीत महाराष्ट्र धर्म वाचवण्याच्या अनुषंगानं आहे हे सांगितलं. या विचाराच्या सोबत आणि या एकंदरीत भूमिकेच्या सोबत जे येतील त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. ही यापूर्वीच मी जे आपल्या सर्वांशी माध्यमाशी बोलत होतो ती आमची काँग्रेस पक्षाची मूलभूत स्वरूपाची भूमिका आहे. ती आज या ठिकाणी कुठल्याही प्रकारे सांगण्याची आवश्यकता नव्हती.